नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राजा राणीची गजोडी मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली लोकप्रिय मराठी अभिनेत्री शिवानी सोनार अखेर लग्नबंधनात अडकली आहे. तिने अभिनेता अंबर गणपुळे याच्याशी विवाह केला आहे. आज एकवीस जानेवारी रोजी शिवानी आणि अंबर लग्नबंधनात अडकले आहेत. अत्यंत थाटामाटात त्यांचा विवाह सोहळा पार पडलाय. आजपासून या जोडीने त्यांच्या नवीन प्रवासाला सुरुवात केली आहे. या राजा राणीची जोडीच्या प्रवासाला नव्याने सुरुवात झाली आहे. गेल्या वर्षी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर नऊ एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी शिवानी सोनार आणि अंबर गणपुळेचा साखरपुडा झाला होता. यानंतर चाहते त्यांचा विवाह सोहळा पाहण्यासाठी आतुर होते. महिन्याभरापूर्वीच त्यांनी बॅचलर पार्टी केली होती. आता अखेर ते दोघं विवाह बंधनात अडकलेत. त्यांच्या लग्नाच्या लुकची देखील विशेष चर्चा आहे. या लग्नासाठी शिवानीने हिरव्या रंगाची नऊवारी नेसली आहे. त्यावर साजेसे दागिने आणि गुलाबी रंगाची शॉल घेतली आहे. तर अंबरने फिकट गुलाबी रंगाची शेरवानी परिधान केली आहे. त्यासोबत त्यानेही गुलाबी रंगाचा शेला घातलाय. त्याचं हे मिसमॅच कॉम्बिनेशन चाहत्यांच्या पसंतीस उतरतंय. तर संपूर्ण मंडपात पांढऱ्या फुलांची आरास करण्यात आली आहे. शिवानी सोनारच्या वर्क फ्रंटबद्दल सांगायचं झालं तर राजा राणीची गजोडी, तू भेटशी नव्याने यांसारख्या गाजलेल्या मालिकांमध्ये काम केलं आहे. तर अंबर गणपुळे स्टार प्रवाह वाहिनीवरील रंग माझा वेगळा या मालिकेमुळे प्रसिद्धी झोतात आला आहे. आपल्याला शिवानी सोनार आणि अंबर गणपुळेची जोडी कशी वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.